सोमनाथ जगदाळे गाड्या सोडा. आदत 10 वाले तयार. आदत 10ची गाड्या सुटल्या. 2 सुटला या मैदानातला दुशाचा. एक गाडी बाहेर गेले. 3 गाड्या पळतात. 3 गाड्यामध्ये काटा कीर लढत चालू आहे.
जिगरबाज बैलाने त्यावर बसणाऱ्या मर्दानी ड्रायव्हराचा खेळ पाहायला मिळतोय.
लढत चालू आहे.
बैला बरोबर ड्रायव्हरचाही खासपणाला इकडे सुंदर गाडी पळते.
सुंदर आणि राजाची गाडी अच्युत ड्रायव्हर रेठरेकर.
याहो गाड्या सोडून येणार बाहेर या, या बाहेर या.
गडे क्रमांक 2 चा निकाल. गडे क्रमांक 2 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी महालक्ष्मी प्रसन्न स्वप्नील राजे दीपक शेठ सखरे मुरुम बाबू शेठ माने घरणिकी या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचं त्यावर बसलेले अच्युतचं हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला महालक्ष्मी प्रसन्न स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे मुरुमकरांचा सुंदर आणि त्याच्या जोडीला धावला बाळासाहेब माने बाबू शेठ माने आणि एमजे ज्वेलर्स म्हैसूरकरांचा राजा. आणि सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र गेली अच्युत ड्रायव्हर रेठरेकरांनी.